दिनांक 12/8/2024 रोजी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास पोलीस पाटील पिचर्डे यांनी फोनद्वारे कळविले की पिचर्डे तालुका भडगाव गावी विठ्ठल आनंदा पाटील व 41 हे त्यांच्या खळ्यात झोपलेले असताना त्यांच्या डोक्यात कोणीतरी वार करून खून केलेला दिसत असल्याची माहिती भडगाव पोलीस स्टेशनला दिली. मयत विठ्ठल आनंदा पाटील हे पिचर्डे गावातील त्यांच्या खळ्यात खाटीवर रक्तबंबाळ अवस्थेत पडलेले होते. त्यांच्या डोक्यावर धारदार शस्त्राने वार केलेले दिसत होते. पोलिसांनी माहिती काढली असता मयत विठ्ठल आनंदा पाटील व त्यांचा मोठा भाऊ अभिमन आनंदा पाटील यांच्यात शेतीच्या वाटणीवरून वाद सुरू होता व काल दिनांक 11/8/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास दोघांमध्ये भांडण झाल्याचे समजून आले. सदर भांडणाचा धागा पकडून लागलीच मयत विठ्ठल आनंदा पाटील यांचा मोठा भाऊ अभिमन आनंदा पाटील याचा गावात व त्याच्या घरी शोध घेतला असता ते त्यांच्या घरी मिळून आलेत. तेव्हा त्यांच्या घरात त्यांचे रक्ताचे भरलेले कपडे मिळून आल्याने त्यांना लागलीच पोलीस स्टेशनला आणून त्यास कसोशीने विचारपूस केली असता त्याने विठ्ठल आनंदा पाटील याच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून खून केल्याची कबुली दिल्याने सदरचा गुन्हा हा 2 तासाच्या आत उघडकीस आणला आहे. त्यावरून मयत विठ्ठल आनंदा पाटील यांची पत्नी रेखाबाई विठ्ठल पाटील यांच्या फिर्यादीवरून भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.